त्याबद्दल या गड्ड्याला वाढदिवसाच्या या गड्ड्याला एक वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल गड्ड्याच्या वाढदिवसाला या गड्ड्याला न बुजवणाऱ्या बेश्रम अधिकाऱ्यांना वाढदिवसाच्या अरे नाही नाही, ते नको लावू. तुम्ही केक हे देऊन द्या ना. अरे चाकू देऊन द्या, तुम्ही मागे होऊन जा. अरे ते लाव ना, कॅन्डल कॅन्डल लाव.
Happy birthday
Happy birthday Gadda, happy birthday रस्ते का गड्डा.
हॅपी बर्थडे गड्डा चौक, हॅपी बर्थडे गड्डा चौक, गड्डा रस्ते.
Happy birthday.
Happy birthday.
गड्डे न बुजवणं आले अधिकाऱ्यांना हॅपी बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही गणेश सोळंके, एक समाजसेवक आहे. या गड्ड्याचं हे समतानगरवरती मुख्य रस्त्यावरती बाबादीप नगर आहे, त्या रस्त्यावरती हे मुख्य रस्ता आहे. गड्ड्यांचा जो आहे आज एक वर्ष पूर्ण झाला म्हणून आज आम्ही एक आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की हे गड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावं. आमचा उद्देश हा वाढदिवस साजरा करून मजाक बनवणं नव्हतं. वारंवार अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा हे गड्डे बुजवत नव्हते, म्हणून आम्ही एक अनोखा आंदोलन हे बनवलं आणि वाढदिवस साजरा केला गड्ड्यांचा. अधिकारी काही म्हणत नाही, गड्डे बुजव बुजव सांगतात, परंतु गड्डे काही बुजत नाही आणि लोक वारंवार त्रस्त आहे. लोक त्रस्त म्हणजे जनता त्रस्त, अधिकारी मस्त आणि आमदार स्वस्त. इथले आमदारही स्वस्त बसलेले आहे, अधिकारी तर मस्त एसी मध्ये स्वस्त बसलेले आहेत आणि इथे कुठलेही गड्डे बुजत नाही आणि अ, जी जनता आहे ते त्रस्त होत आहे. एक वर्ष पूर्ण झाला ह्या गड्ड्यांना, म्हणून आज अ, त्यां ह्या गड्ड्यांचा वाढदिवस एक पूर्ण एक वर्ष पूर्ण झाला म्हणून ह्या गड्ड्यांचा वाढदिवस आज केलेला आहे.